नमस्कार, welcome to Trupti's Kavita. आणि उद्या फादर्स डे आहे, सो आजची माझी कविता Fathers day special आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि तुम्हाला माझी कविता कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर आजची माझी कविता, प्रत्येक बाबा हा रागीट नसतो. प्रत्येक बाबा हा रागीट नसतो आणि जरी थोडा रागीट असला तरी तो वाईट कधीच नसतो. गरजा पूर्ण करण्यामध्ये बाबा कायम गुंतलेला असतो. गरजा पूर्ण करण्यामध्ये बाबा कायम गुंतलेला असतो. सोडवायचा असतो गुंता त्यालाही, सोडवायचा असतो गुंता त्यालाही, पण वेळच त्याला कधी नसतो. त्यालाही वाटतं मन मोकळं बोलावं, त्यालाही वाटतं मन मोकळं बोलावं, मनातलं सारं काही कोणाला तरी सांगावं. तो रडू शकत नाही म्हणून त्याला रडू येत नाही असं कधीच नसतं. तो रडू शकत नाही म्हणून त्याला रडू येत नाही असं कधीच नसतं. हळव्या मनाचा हा बाबा कधीच ते दाखवत नसतो. हळव्या मनाचा हा बाबा कधीच ते दाखवत नसतो. ऑफिसचं कुठलंही टेन्शन तो कधीच चेहऱ्यावर येऊ देत नसतो. ऑफिसचं कुठलंही टेन्शन तो कधीच चेहऱ्यावर येऊ देत नसतो. हसून सारं काही स्वीकारतो, पण चेहऱ्यावरचं हसू कधीच कमी होऊ देत नसतो. हसून सारं काही स्वीकारतो, पण चेहऱ्यावरचं हसू कधीच कमी होऊ देत नसतो. त्याच्या हसण्याने सारं घर हसत असतं. त्याच्या हसण्याने सारं घर हसत असतं. त्याच्या सोबत असण्याने सारं घर आनंदी राहत असतं. असा हा बाबा जो कायमच मुलांच्या पाठीशी उभा असतो. असा हा बाबा जो कायमच मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. असा हा बाबा जो फक्त प्रेमळ आणि प्रेमळच असतो. असा हा बाबा जो फक्त प्रेमळ आणि प्रेमळच असतो. I hope तुम्हाला ही बाबा स्पेशल कविता आवडली असेल. तर तुम्हाला कविता कशी वाटली मला प्लीज प्लीज कमेंट जरूर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, खूप सारं शेअर करा आणि लाईक करा. Thank you so much.